आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune. Survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
असं आहे, लोकांचा गैरसमज होत आहे. जिल्हा नियोजन समिती त्याच्यात निमंत्रित कोण याचे एक गॅझेट आहे, ते पूर्ण गॅझेट बाय डिफॉल्ट ॲप्लिकेबल असते आणि त्याच्यामध्ये एक सब कमिटी असते जिला स्मॉल कमिटी असं म्हटलं जातं. ती स्मॉल कमिटी विभागीय आयुक्ताकडून आलेले सगळे जे अप्रुव्हल होलेला जो आराखडा आहे ते चेक करतात. ते चेक करून ते पुन्हा कलेक्टर आणि पालकमंत्र्यांना सादर करतात आणि मग फायनल करून जिल्हा नियोजन समितीच्या पुढे पालकमंत्री सादर करतात. पालकमंत्र्यांच्या अगोदर असणारी ही सब कमिटी असते. याच्या अगोदर मी पालकमंत्री होतो सातारला, याच्या अगोदर सब कमिटीचे मेंबर नेमण्याचे अधिकार पालकमंत्र्यांना होते, स्मॉल कमिटीचे मेंबर. मला कळत नाही, कदाचित ते आता अधिकार वर राज्य शासनाने घेतलेले असतील म्हणून फक्त स्मॉल कमिटीचे ते मेंबर आहेत आणि स्मॉल कमिटीला दोनच मेंबर असतात. त्यामुळे कदाचित असंही करता येईल आता की तीन पक्षांचं सरकार आहे तर दोन सत्ताधारी पक्षाचे दोन कोणी आमदार घेतले जातात. तर सत्ताधारीमध्ये आता राष्ट् राष्ट्रवादीचा सुनील सिंह आला, इकडे राहुल कुल आले भाजपचे. प्रोव्हिजन जे आहे, तरतूद जी आहे ती दोनची आहे. कदाचित आता समन्वय करून संपूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे आमदार आहेत तर दोनच्या ऐवजी तीन निमंत्रित सदस्य स्मॉल कमिटीवर करावं अशा प्रकारचं पत्र मी मुख्यमंत्र्यांना देतोय.
पण बापू आपला.
प्रोव्हिजन दोनची आहे, मी एकटाच आहे इथे आमदार, तर भाजपचे आमदार आणखी आहेत, राष्ट्रवादीचे बरेच आमदार आहेत. शेवटी संख्याबळसुद्धा पाहिलं जातं ना. त्यामुळे एक आहे की याच्यामध्ये पर्याय एकच आहे, तीन पक्षाचं सर सरकार असल्यामुळे सत्ताधारी पक्षातील दोन लोकांना घ्यायचं असतं, तिथे आता तीन लोकांना घेता येईल. तीन लोकांचं जर ते केलं, थोडी अमेंडमेंट त्या कार्यकारिणी सदस्य कमिटीची केली तर मग तिसरा जो कोणी असेल, कदाचित काही ठिकाणी असं असेल की राष्ट्रवादीचा कोणी तिथे आमदार नाही आहे, आमदार नसेल तर मग प्रश्न येत नाही, कारण कार्यकारिणी समितीवर शक्यतो आमदार असतात. पण जिथे तिन्ही पक्षाचे असतील तिथे तिन्ही पक्षाचे लोक कार्यकारिणी समितीवर घ्यावेत अशा प्रकारच्या सूचना तीन, आता हे तीन पक्षांचं सरकार पहिल्यांदा असल्यामुळे तशा सूचना त्यांना नाही, विशेष आता सध्या तर अलोकेशन आहे डिपार्टमेंटवाले, पण माझ्या इकडचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो झाला आहे तो हा हायवे क्रमांक नऊशे पासष्टचं पालखी मार्गाचं एकशे तेहतीस लोक एक वर्षात मेलेले आहेत. कॉन्ट्रॅक्टर एवढा मुजोरडा आहे, त्याला किती वेळा पत्रबित्र देऊन, गडकरी साहेबांनाही पत्र देऊन ज्या काही काळजी घेतली पाहिजे प्रत्येक ठिकाणी, टर्न असेल काय असेल, या बाबतीमध्ये निश्चितपणे पालकमंत्र्यांना मी कल्पना देऊन याच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. जर निष्काळजीपणाने लोकांचे जीव जर गेले असतील तर या बाबतीतला विषय हा खूप महत्त्वाचा येणार आहे. त्याच्याबरोबरीने शेतकऱ्यांना आता वीज माफी झालेली आहे, आपल्याला पाणी उपलब्ध आहे. बऱ्याच ठिकाणी डीपीज, ट्रान्सफॉर्मर याच्यासाठीचे पैसे कमी पडत आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना ती आपल्याला मदत करावी लागेल. बारीक ग्राउंड लेवलचे हे मुद्दे आहेत ते मी मांडणार.